नौकुडमध्ये मोफत आरोग्य तपासणी शिबिराला प्रतिसाद. संगोपन हॉस्पिटल आणि सरपंच शुक्राचार्य चोथे यांच्या संयुक्त विद्यमाने शिबिराचं आयोजन. गावातील सुमारे 125 गरजू लोकांनी घेतला शिबिराचा लाभ. गडहिंग्लज तालुक्यातील नौकुड येथे संगोपन हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर आणि गावचे लोकप्रिय सरपंच शुक्राचार्य चोथे यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत आयोजित या शिबिरात हृदयविकार, मेंदूविकार, फुफ्फुस विकार, दमा, जुनाट खोकला, लहान मुलांचे आजार, स्त्रियांचे आजार, हाडांचे विकार, मधुमेह, थायरॉइड, मूत्रविकार आदी विविध उपचारांवर तपासणी आणि औषधोपचार करण्यात आले. गावातील 100 ते 120 गरजू नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी डॉक्टर अनुराधा सावंत, नीलम एक्के, प्रज्ञा चुगडी, ऋतुजा चौगुले, तनुजा सामरेकर, ओंकार काविलकर व शैलेश पाटील यांचे सरपंच शुक्राचार्य चोथे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. सरपंच चोथे यांनी या शिबिराबद्दल समाधान व्यक्त करताना सांगितलं की, गावातील वयोवृद्ध आणि गरजू नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि औषधोपचाराची गरज ओळखून हे शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. शिबिरादरम्यान गावातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि संगोपन हॉस्पिटलच्या या उपक्रमाचं कौतुक केलं.